जावली तालुक्यातील कुडाळ येथे आज बेंदू सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला शेतकरी वर्गाकडून पारंपरिक पद्धतीने बैलांना सजवण्यात आलं आणि मिरवणूक काढण्यात आली या मिरवणुकीत विशेष आकर्षण ठरली लावणी नर्तिका जिने लावणीच्या तालावर थिरकत वातावरणात रंग भरला ग्रामस्थांनीही मोठ्या उत्साहात सहभाग घेत सण साजरा केला शेतीशी नातं सांगणारा बेंदूर सण संगीत आणि पारंपरिक आनंदात कुडाळमध्ये साजरा झाला अगं आई मला कॉलेजला जायला उशीर होतोय ती पिशवी घेऊन आता बाहेर कुठं निघालीयस अरे आपलं पीठ संपलंय दोनशे गिरणीतून येते लगेच दळण दळून अग पण दळण बाहेर जायची काय गरज आहे आपल्याकडे आहे ना ती आता चक्की अरे आहे की पण सारखी ती दोन महिन्याला बंद पडते तिला सारखी सारखी दुरुस्त करून वैताग आलाय मला उगच घेतली ती आता चक्की म्हणून सांगत होतो दुसरी कुठली आटा चक्की घेऊ नका फक्त आनंदी आटा घ्या म्हणून कारण आनंदी अटाचक्कीमध्ये आहे दहा वर्षे मोटर गॅरंटी आयुष्यभर कटर फिटर गॅरंटी डबल सिस्टीम सेन्सर टेक्नॉलॉजी कमी व्होल्टेज मध्ये सॉफ्टवेअर टेक्नॉलॉजी त्याचबरोबर आनंदी इलेक्ट्रॉनिक्स मध्ये आहे आरो फिल्टर फ्रीज वॉशिंग मशीन साऊंड सिस्टीम आणि टीव्ही तर आजच आमच्या शोरूमला भेट द्या आनंदी सेल्स अँड सर्विसेस भंडारी हाइट्स देगाव फाटा सातारा आमचा संपर्क नव्याण्णव बावीस त्रेचाळीस बत्तीस शून्य तीन आणि एक्क्याण्णव बहात्तर शून्य चार बत्तीस शून्य आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक कर, करा शेअर करा